उशीर झाला तर हिला येऊन विचारायचं कुठे गेलाय ग ती, कधी यायचंय, तुला सांगितलं नाही कुठे गेलाय ते. आता कोण येऊन विचारणार आहे?
विचारणारी गेली हो आता, कोण विचारत नसते आता.
काय आयुष्यात संघ न्यायचा होता, आई बाप आपलं त्यांच्या आधारानं जगणं तर होत होतं. आता जगायची आशा पण संपल्यागत झाली आहे. जगायचं तर कुणामुळं आता? त्यांनी ज्या जीवनात आणलं होतं, त्यांनीच लहानाचं मोठं केलं होतं, कसं जगायचं हे पण त्यांनीच शिकवलं होतं. आयुष्यात मोठा आधार त्यांचाच होता. आज तेच आधार नाही तर जगून तर काय करायचं? दुःख प्रत्येकावर येतं हो, पण आमच्यावर अशी दुःख येतील हे आमच्या आयुष्यात वाटलं नाही.
पण अशी
आणि का आमच्याच घरामागे लागलंय हे पण माहीत नाही. आमची आई वारली, दोन महिने झाले की आमचा सक्का चुलता वारला. त्यांना महिना दीड महिना होतोय तर सगळं आमचं वडील वारले.
एका घरातली तीन माणसं गेली चार महिन्यात.
जर असं व्हायला लागलं तर मग पांढऱ्या पेशी जास्त वाढल्यामुळं डॉक्टरनी सांगितलं तुम्ही मिरज सांगलीला न्या, चांगल्या दवाखान्यात न्या, चांगलं स्टेटमेंट द्या. आपल्या इथं बारकं दवाखाना इथं इथं काही सुविधा नाही त्या मोदात. मग पंढरपूरला मागल्या वेळेस आम्ही गेलो होतो, आईला नेलं, बघितलं हा लाभदा, म्हणून आम्ही सरळ सांगलीला घेऊन गेलो. दवाखान्यात तिथं नेलं, त्यांचं ते चेकअप वगैरे केलं. काय तर आम्ही अठ्ठावीस तारखेला सकाळी इथून बघा अकरा साडे अकरा हल्लेलो, तीन वाजता तिथं दवाखान्यात पोचलो. मग तिथं ते नंबर लागलेलं तरी पण जरा जलद घ्यायला लावलं. आणि डॉक्टर म्हणलं तर एम आर आय करा, म्हणजे काय आहे काय नाही ते सगळं कळतंय एम आर आयमध्ये, पूर्ण शरीर बॉडी चेक करा. काय बा लागलं तिथं जरा घाम यायला लागला आणि असं डोकं दुखतंय म्हणायचं, लय चक्कर ते म्हणून डॉक्टरना म्हणलं डॉक्टर अगोदर ॲडमिट करा म्हणलं, एम आर आय नंतर करू. मग डॉक्टरांनी लगेच I C यूमध्ये घेतलं. बघा की किती नशीब बेकार आहे, ते सगळ्या फॉर्मॅलिटीज पुऱ्या करून करून I C यूमध्ये साडेपाच वाजता घेतले. आणि परत अजून त्यांनी ते रक्ताचं सॅम्पल काढलं, ते बाहेर कुठं तर पुण्याला पाठवायचं आहे तर म्हणले काय हाय का अजून चेक करू, त्यात लय प्रकार असते तर ते सगळं चेक करायला बारा तेरा हजार रुपये लागतील. पैसे पण भरलं राव आम्ही. साडेसहा वाजता डबल अजून ब्लड काढून चेक करायला दिलं.
परत अजून त्यांनी जी मेडिकलमधनं गोळ्या इंजेक्शन आणायला लावली ती पण आणून दिली. आणि आम्हाला सात वाजता म्हणते ती कंडिशन तुमच्या वडिलांची लय खराब आहे आजोबाजी, आणि आम्ही प्रयत्न करतो. आत पण परत येऊ दिलं नाही. आम्ही उगाच मी आणि माझ्या संग धाकला भाऊ आणि आमचं मामा आईचं भाऊ धायटीचं महादेव माने त्यांचं नाव आहे, ते आमचं सक्क मामा इथं. आम्ही असं कुठलंही काम असलं तर वडीलधारी आहेत म्हणून प्रत्येक वेळेस त्यांनाच बोलवतो. आम्ही तिघंच गेलो होतो, मामा माझ्या संगच होतं. आणि परत बघा हे डॉक्टरनं अचानक बोलवलं आहे सात सव्वा सातच्या आसपास, सात अठरा ते वीसच्या आसपास, आणि म्हणते अटॅकच्या झटक्यानं तुमचा आजोबा गेले. गाडीत जे माणूस आमच्या संग बोलत बसून आलाय आणि नॉर्मल चक्कर यायला लागली म्हणून जर I C यूमध्ये ॲडमिट केल्यावर जर माणसं मरत असली तर काय दवाखाना काय उपयोगाचा आहे आणि माणसानं काय म्हणून दवाखान्यात जावं. देवानं बी आमच्यावर किती मोठा अन्याय केला आहे. चार महिन्यापूर्वी आई नेली. आईचं एवढं जास्त नव्हतं, कारण का आई तीन वर्ष एका जागेला बसून तिचा हाल बघू वाटत नव्हतं. पण वडिलाचं काय हो, चालता बोलता. परवा दिवशी मोहतनं दवाखान्यातनं आल्यावर बघायला मग सासरे बुवा हे आले होते. त्यांनी सांगितलं आले ते सगळे सगळे मिळून खाऊ, मासं घे दोन किलो मासं आणलं. त्या दिवशी इथंच चुलीवर तुम्हाला व्हिडिओ टाकला यांनी, इथंच चुलीवर करत होती आणि दादा इथंच खुर्चीवर बसलो होतं लाल गमजा बांधून, म्हणजे ती त्यांच्याकडे एक लाल टावेल आहे ती डोक्यावर घेऊन. जर असं तासा दोन तासाला जर माणसाला काय होत असलं तर किती मोठा आमच्या अन्याय देवाने केलाय. सांगण्याच्या पलीकडलं झालंय आमचं. आमच्या जीवनात आम्हाला अशी दुःखावर दुःख येतेली आणि डोंगरावर डोंगर आमच्या जीवनावर असं कोसळतेलं कधी आमच्या आयुष्यात वाटलं नव्हतं. एवढी आई आजारी होती तीन वर्ष तरी बी आम्हाला वाटायचं अजून हिनं आमच्या संग साथ सोडून अजून पाच सात वर्ष झोपून खाऊ द्या, बसून राहू द्या, पण असू द्या. तेव्हा बी लोक म्हणायचे असले अपदा होण्यापेक्षा देवानं असले अपदा करू नये असं लोक म्हणले. कानावर जर विचार आलं तर इतकं असं डोकं सरबेर व्हायचं.
आई बापाचं दुःख लय वाईट, सगळ्यापेक्षा आईचं आणि बापाचं दुःख लय वाईट. कारण की ती दोन माणसं अशी असते ती त्यांचं मोल करता येत नाही.
अहो त्यांचा तर आधार होता, कुठं जरी उद्या गेलो घर सोडून कुठं कामाधंद्याला किंवा कशाला जाऊ द्या, आईच्या माघारी वडील होतं, वडील इथं असायचं सारखं मस्त. तिथं असलं तर दरवाज्यात बसलं तर इकडलं सगळं दिसत होतं, घरावर ध्यान असायचं. जरी संध्याकाळी उशीर झाला तर हिला येऊन विचारायचं कुठे गेलाय ग ती, कधी यायचं आहे, तुला सांगितलं नाही कुठे गेलाय ते. आता कोण येऊन विचारणार आहे?
विचारणारी गेली हो आता, कोण विचारत नसते आता.
काय आयुष्यात संघ नेता होता, आई बाप आपलं त्यांच्या आधारानं जगणं तर होत होतं. आता जगायची आशा पण संपल्यागत झाली आहे. जगायचं तर कुणामुळं आता? त्यांनी ज्या जीवनात आणलं होतं, त्यांनीच लहानाचं मोठं केलं होतं, कसं जगायचं हे पण त्यांनीच शिकवलं होतं. आयुष्यात मोठा आधार त्यांचाच होता. आज तेच आधार नाही तर जगून तर काय करायचं? दुःख प्रत्येकावर येतं हो, पण आमच्यावर अशी दुःख येतील हे आमच्या आयुष्यात वाटलं नाही.
पण असे
आणि का आमच्याच घरामागे लागलंय हे पण माहीत नाही. आमची आई वारली, दोन महिने झाले की आमचा सक्का चुलता वारला. त्यांना महिना दीड महिना होतोय तर सगळं आमचं वडील वारले.
एका घरातली तीन माणसं गेली चार महिन्यात.
जर असं व्हायला लागलं तर मग आमच्यातली जगायची कोण राहायची कोण, हे पण विचार करून डोकं नुसतं सैरभैर होते. खरंच देवानं काय आता देवाला बी म्हणून काय नाही, देवावर तर माझा जीवापाड विश्वास होता, पण आता नाही राहिला विश्वास. देवानं काय चांगलं केलं नाही. आई माघारी बाप होता, बापालाच आई बाप म्हणून आम्ही बघत होतो. बाप बी चार महिन्यात सगळ्याला जीव लावला होता, कोणाला असं उघराट बोलत नव्हतं पहिल्यासारखं, कोणाला तुझ्या आईला म्हणत नव्हतं. पोरांना तर आले पोरांना म्हणायचं सारखं आले की म्हणायचं अभ्यास करा, शाळा शिका, शाळेतनं राहू नका. जर एखाद दिवशी नाही सोडायचं जुळलं, उशीर झाला, पोर म्हणाय भ्या वाटतंय तर दादा त्यांना त्यांच्या संगत चालत गावात जायचं सोडायला, शाळा सोडायचं आणि तिथनं परत बारा एक वाजता घरला माघारी यायचं. तीच पोरं गुरासारखे रडत होते, सारखं ध्यान काढत होते, म्हणून परवा दिवशी त्यांना आजूला पाठवलं. सारखी रडत बसते ती. करावं तर काय करावं, कोणा कोणाला बघायचं,
लय अवघड झाले.
नुसतं हाल झाले तर हाल.
असं देवानं दुसऱ्या कोणाचं करू नये. आमच्या जीवनात जेवढं डोंगर कोसळले तर असं दुसऱ्या जीवनात कधी येऊ नये. सुखाचा दिवस कोणाला तर असावं, तर चार दिवस तर सुखाचा असावं, पण हे चार महिना आम्हाला इतकं दुःखाचं गेले तर.
आम्ही मामा होतो त्यामुळं आत्याच्या दुखातनं बाहेर निघालो होतो. कसं तर आता मामा होतं, बोलायचो, बसायचो, हसणं खेळणं, चांगलं सांगणं, लय सांगायचं मामा असं करा तसं करा, ही केल्यावर हे होतंय, असं सारखं सांगत राहायचं. चहा प्यायला हाक मारली की मला खवळायचं, उन्हाचं चहा करती म्हणायचं. चांगलं काय व आणि वाईट ही आता काय म्हणते नाही तसं झालंय, कळलं नाही आम्हाला, फाक डोकं बाहेर झालंय.